तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शासनाच्या माझी वसुंधरा 4.0 सन 2024 या उपक्रमाअंतर्गत खामगाव तालुक्यातील सजनपुरी ग्रामपंचायतीला अमरावती विभागातून लोकसंख्यानुसार दुसरा क्रमांक मिळाला आहे. ग्रामपंचायत पर्यावरण संवर्धनाच्या कामासोबतच भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश अशा निसर्गाच्या पाच घटकांवर विविध योजना राबवल्या. गावात वृक्षारोपण करणे, पिण्याच्या पाण्याची योग्य वापर करणे, गटारी वाहत्या ठेवणे आणि पाण्याचे संवर्धन करणे, हवेचे प्रदूषण कमी करणे आणि स्वच्छ हवेचे वातावरण तयार करणे, ऊर्जा संवर्धनाचे प्रयत्न करणे आणि ऊर्जेचा योग्य वापर करणे, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी नागरिकांमध्ये जनजागृती करणे आणि आवश्यक उपक्रम राबवल्यामुळे सदर पुरस्कार देण्यात आल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी BR Maghade यांनी दिली. दरम्यान उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, गटविकास अधिकारी राजपूत, सहाय्यक गटविकास अधिकारी शेख, विशेष मान्यवर माजी सरपंच पाटोदा पेरे पाटील यांनी सरपंच मेहरून निसा सय्यद अकबर, ग्रामविकास अधिकारी BR Maghade यांचा सत्कार केला. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव ग्रामीण.
Sir, start.
मी BR Maghade, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती खामगाव अंतर्गत ग्रामपंचायत सजनपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आमच्या येथे माझी वसुंधरा अभियान अंतर्गत 4.0 अंतर्गत आम्ही पाच पंचतत्वांतर्गत अभियान राबवून यशस्वी केले. यामध्ये आम्ही जल, पृथ्वी, अग्नी, वायू या विविध अग्नी यामधून सनी आम्ही विविध योजना राबवल्या व त्यामध्ये गावांना शुद्ध जल पाणी पुरवठा करणे, त्याच्यानंतर वृक्ष लागवड करणे व ते जोपासणे, तसेच सर्व गावामध्ये स्ट्रीट लाईट ते LED light लावणे व सरकारी कार्यालयामध्ये शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायतला सौर ऊर्जाचे पॅनल लावून सनी सौर ऊर्जावर आम्ही आमचे कार्यालयीन कामकाज करत आहे.
कितवा क्रमांकाने कोणत्या विभागातून आलेला आहे?
आमचे अमरावती विभागाअंतर्गत आमचा ग्रामपंचायतला 4.0 अंतर्गत 2 नंबरचे बक्षीस, 15 लाखाचे बक्षीस प्राप्त झालेले आहे. आणि आता सदर आराखड्यामधून, सदर बक्षिसामधून आराखडा मंजूर करून सनी आणि त्या आराखड्यामधून सनी आम्हाला गावामध्ये वृक्ष लागवड, स्ट्रीट लाईट, याच्यामध्ये LED light, हायमॅक्स लाईट वगैरेचे कामं करायचे आहे. ग्रामपंचायत सजनपुरी येथील मी BR Maghade, ग्रामविकास अधिकारी. आमच्या 1.4 अंतर्गत 4.0 अंतर्गत ग्रामपंचायत सजनपुरी येथे माझी वसुंधरा अभियान राबवण्यात आलेले असून सदर अभियानाअंतर्गत आम्ही वृक्षारोपण करणे, गावामध्ये सोलर लाईट लावणे व तसेच पूर्ण गावामध्ये LED light वापरून सनी त्याचा विनियोग केला. तसेच गावामध्ये स्वच्छ पाणीपुरवठा करून नाल्या व गटारे सफाई करण्यात आली. तसेच वेळोवेळी पाण्याचे नमुने देण्यात येऊन सनी पाणी निर्जंतुकीकरण वापरण्यात आले व तसेच वेळोवेळी ब्लिचिंग पावडर वापर करण्यात आला व सदर अभियानाची सुरुवात आम्ही ही जाहिरातीद्वारे व तसेच भिंतीपत्रके लावून सनी आम्ही लोकांना जनजागृती केली व त्यानुसार गावात वृक्षारोपण लावून सनी व येणाऱ्या टीमला आम्ही पूर्णपणे सहकार्य करून सनी त्यांना सर्व माहिती देण्यात आली. व आज रोजी आमच्या इथे सार्वजनिक शौचालय व घनकचरा व्यवस्थापनाचे कचरा संकलन हे आमचे काम चालू आहे. आणि यानंतर आता आम्हाला त्यामधून अमरावती विभागातून सनी लोकसंख्येनुसार दुसरं पारितोषिक 15 लाखाचे मिळालेले असून सनी सदर योजनेतून आम्ही पारितोषिकाच्या मदतीतून सनी आराखडा तयार करण्यात आला व त्यामध्ये आता 50% वृक्ष लागवड व सौर ऊर्जेचे लाईट व इतर योजना आम्ही त्यामधून राबवण्यात येत आहे.